आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या शासनाचं करायचं काय? आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या शासनाचं करायचं काय? काय? अरे कोण म्हणते होत नाही?
या मोर्चाची शिस्त आहे, ही शिस्त बिघडण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. या सर्व समाज बांधवांवर आल्यानंतर आपल्याला अतिशय शिस्तीमध्ये हा मोर्चा पुढे पुढे घेऊन जाता येईल. तेव्हा करू नये. आपल्या मोर्चाचे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखाली अतिशय शांततेमध्ये हा मोर्चा पुढे घेऊन जायचा आहे.
आदिवासी
वेळ येते, आमचा समाज काय करू शकतो?
किनवटला करा, किनवटला करा, करा, किनवटला. छत्रपती ऑफिस असलेलं किनवटला करा, किनवटला करा, किनवटला. या शासनाचं करायचं का? आणि दखल न घेता आदिवासीवर अन्याय करणाऱ्या शासनाचं करायचं का? आदिवासी समाज ऐकून न घेता करायचं का?
काळी मुंडकावरी
अरे या शासनाचं करायचं का?
झालीच
12,500 विशेष पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरचं व्हॅलिडिटी ऑफिस किनवटला
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
छत्रपती संभाजीनगरचं व्हॅलिडिटी ऑफिस किनवटला खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यावर करायचं का?
झालंच पाहिजे.
आदिवासी समाजावर कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या शासनाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
12,500 पदाची विशेष पदभरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
12,500 पदाची विशेष पदभरती.
अरे या बोगसाचं करायचं काय? अरे या बोगस 12,500 पद भरती, 12,500 पद भरती.
प्रमाणपत्राची फेर तपासणी.
कडे असलेल्या जात पद फेर तपासणी. बोगस आमदार. अरे या आदिवासी शासना, आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या शासनाचं करायचं का? 12,500 विशेष पदभरती चालू करा. डॉक्टर राजेंद्र भारूड साहब तुम आगे बढ़ो. डॉक्टर राजेंद्र भारूड साहब तुम आगे बढ़ो. झिरवाळ साहब तुम समाजाचे एकतेचा.
आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी समाजाच्या वतीनं भव्य असं मोर्चाचं आयोजन केले होते. या मोर्चाचं कारण की ज्या Maharashtra सरकारनं 12,500 जागा अतिरिक्त ठरवल्या आणि त्या जागा भरणं अपेक्षित सरकारकडून होतं, परंतु अद्यापर्यंत सरकारने याच्यावर काही कारवाई केली नाही आणि त्या त्या सर्व जागा लवकरात लवकर भराव्या अशी आम्ही मागणी केलेली आहे. दुसरं महत्त्वाचे की पेसाच्या बाबतीमध्ये सुद्धा आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. पेसाच्या ठिकाणी ज्या जागा भरणं सरकारनं अपेक्षित होत्या त्यासुद्धा जागा भरेल नाहीत, त्यासुद्धा जागा भराव्या अशी आम्ही सरकारला विनंती केलेली आहे. दुसरं महत्त्वाचे की आमचे नेते मंडळी असतील यांच्यावर सुद्धा काही बोगस लोकांनी त्यांच्या बाबतीत काही गलिच्छ असं वातावरण निर्माण केलेलं आहे. त्यांच्या फोटोला हार घातलेले आहेत किंवा त्यांना शिव्यागाळ केलेली आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. कारण आम्ही एकीकडे जागतिक आदिवासी दिन साजरे करत असताना दुसरीकडे नांदेड येथे आमच्या नेत्यावर जर असे करत असतील तर हा आमच्या सर्व नेते मंडळीचा अपमान आहे आणि त्यामुळं अट्रॉसिटी कायद्यानुसार त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हावे अशी आम्ही मागणी केलेली आहे.